डॉ.पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने दिनांक 17 जून 2024 ते 1 जुलै 2024 या कालावधीत कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उद्देशाने मांजर्डे येथे 21 जून रोजी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत फळबाग लागवड व तंत्रज्ञान प्रसार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कृषी सहाय्यक टी.व्ही. बोधीकर यांनी केले व कृषी पर्यवेक्षक शशिकांत चव्हाण यांनी योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली. सदर गावात कृषी विभागाने अन्न आणि पोषण सुरक्षा अभियान भरड धान्य अंतर्गत मका पीक अंतर्गत प्रात्यक्षिक करण्यात आले. उपस्थित शेतकरी महिलांना बियाणांचे वाटप करून मंडल कृषी अधिकारी यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी तालुका कृषी अधिकारी श्री सर्जेराव अमृतसागर यांच्या नेतृत्वाखाली तालुका कृषी विभागाचे यावर्षीच्या खरीप हंगामात मोहीम स्वरूपात नियोजन केल्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.